नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरलामधील लोकप्रिय अभिनेत्री तेजश्री प्रधानच्या वीण दोघांतली ही तुटेना मध्ये आपल्यांना पाहायला भेटणार आहे. नवरी मिळे हिटलरला या मालिकेने नुकताच प्रेक्षकांचा निरोप घेतला. मात्र या मालिकेतील सर्वच कलाकारांनी प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलं आहे. तर या मालिकेतील मुख्य अभिनेत्री आपल्यांना वीण दोघांतली ही तुटेना या मालिकेत झळकणार आहे. तर चला जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री व्हिडिओच्या शेवटपर्यंत. ही अभिनेत्री आहे शर्मिला शिंदे. शर्मिलाने स्वतःच्या मेहनतीच्या बळावर मराठी मालिका विश्वात स्वतःचं स्थान निर्माण केलं. तिने अनेक मालिकांमध्ये वेगवेगळ्या भूमिका साकारल्या. शर्मिला माझ्या नवऱ्याची बायको या मालिकेत दिसली होती, तर पुढचं पाऊल या मालिकेत तिने जुई गडकरीच्या छोट्या जावेची भूमिका केली होती. ती नुकतीच नवरी मिळे हिटलरला या मालिकेत दिसली होती. या मालिकेत ती लीलाची सून म्हणून दिसली होती. नवरी मिळे हिटलरला या मालिकेने काही महिन्यांपूर्वीच प्रेक्षकांचा निरोप घेतला. आता त्यानंतर शर्मिला वीण दोघांतली ही तुटेना या मालिकेत दिसणार आहे. त्यामुळे चाहते तिला पुन्हा पाहण्यासाठी उत्सुक आहे. तर मित्रांनो, तुम्ही नवरी मिळे हिटलरला ही मालिका पाहिली आहे का आणि आपणास आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.